एक सातत्याने ते एसएनशी म्हणून करत आहेत आणि सातत्याने गद्दार गद्दार म्हणून सुद्धा बोलत आहेत.
एसएनसी एसएनसी म्हणजे काय?
एसएनशी, एकनाथ संभाजी शिंदेचा शॉर्टकट एसएनशी म्हणून ते सातत्य.
शॉर्टकट. मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे, यूज अँड थ्रो असं म्हणू? वापरो और फेको, ही त्यांची नीती आहे. मला बोलायला लावू नका, माझ्याकडे भरपूर काय आहे, मी शांत आहे, मला शांतपणे काम करू द्या. तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं, खोके खोके म्हणून केलं. अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं. शंभर मधून वीसच आले, ते पण काही आमच्या लोकांच्या चुका झाल्यामुळे आम्ही ऐंशी लढवले आणि साठ आलो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने गद्दार कोण आणि खुद्दार कोण याचा फैसला या विधानसभेच्या निवडणुकीत केलेला आहे.
सावरकरांच्या पुस्तिकावरती बंदी घालण्याची मागणी काँग्रेसचे
या वक्फ बोर्डच्या जमिनीमुळे
उद्धव ठाकरेंनी वक्फ बोर्ड विधेयकाला विरोध केला नसल्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील विधानसभेसारखी अवस्था होईल का?
प्रदेशाध्यक्ष करतायत.
नाही बघा, त्यांची भूमिका जी आहे ही भूमिका दुटप्पी भूमिका आहे. ते एकदा मुसलमानां मुस्लिमांचा जेव्हा एकदा पार्लमेंटमध्ये विषय होता तेव्हा वॉकआउट केलं होतं. त्यामुळे मतं घेतल्यानंतर ते हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे उबाठा करते आहे, हे दोन्ही समाजाला कळलेलं आहे आणि त्यामुळे हे घरका ना घाटका अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सावरकरांच्या पुस्तकावर बंदी घालण्याची मागणी.
सर हिंदी में, सर हिंदी हिंदी हिंदी.